गेले काही दिवस झाले आम्ही कनेक्टेड आहोत पेटफेडशी, बट आपल्या ह्युमनसाठी काही ना काही गोष्टी होत राहतात. सो आम्हाला हा कन्सेप्ट खूप आवडला. Just Dogs as a Just Dogs म्हणून आम्ही पेटफेडशी कनेक्ट झालो. गेले दहा वर्षापासून आम्ही कनेक्टेड आहोत. ह्युमनसाठी काही ना काही गोष्टी केल्या जातात, पण हे काही वेगळं म्हणून Pets साठी सेपरेट सगळ्यांचं त्यांचं पण काही मनोरंजन व्हावं म्हणून हे आम्हाला खूप बरं वाटलं. त्यासाठी आम्ही कनेक्ट केलं पेटफेडसोबत. आणि येणाऱ्या चौदा तारखेला जस्ट डॉग्सला सोळा वर्ष पूर्ण चौदा वर्ष पूर्ण होत आहेत, तर त्याच्या संदर्भात आम्ही पुण्यामध्ये हा इव्हेंट केला की सगळे Pets एकत्र यावेत आणि काही ना काही त्यांच्यासाठी गोष्टी, वेगवेगळ्या गोष्टी त्याला मिळावेत, त्यामुळे आम्ही हे इव्हेंट ठेवला होता.
काय काय गेम्स होते आज इथे पेटसाठी आणि काय काय सादरीकरण केलं त्यांनी?
सहभागी झालेले जे एवढे आहेत तर तीन हजार तिकीटिंग बुक बुक बुकिंग झाली होती. त्याच्यापैकी ऑलमोस्ट दोन हजार आठशे तर कस्टमर्स गेल्या काल आणि आज पेट पेरेंट कनेक्ट झालेले आहेत. परत आणखी फॅ फॅशन शो होत आहे, आता थोड्या वेळात काही फॅशन शो होईल. एवढे सगळे गेम्स आज झालेले आहेत Pets.
किती विनर्स काढले तुम्ही या गेम्स मधून?
ऑलमोस्ट दोनशे प्लस विनर्स झालेले आहेत. काही Pets पेरेंटनी अडॉप्शनसुद्धा केलं, फ्री ऑफ पेट अडॉप्शन ठेवलं होतं, ते अडॉप्शन पण केलं. त्यांना पण काही गिफ्ट हॅम्पर्स दिले गेले ॲज अ पेट पेरेंट म्हणून ते, कारण की ते फर्स्ट टाईम त्यांनी अडॉप्शन केल्यामुळे. माझं नाव विकी विटेकर.
ह्याच्यामुळे आम्हाला पेट पॅरेंट्सला एक कम्युनिटी भेटली आहे, जिकडे आम्ही सगळे येऊन अ, एकसाथ आमच्या पेटसोबत, म्हणजे अ, सगळ्यांचे कसे मुलं असतात युजली, त्यांना सोसायटीज वगैरेमध्ये गार्डन असतात मीटअप करायला, तसं पेटसाठी खूप हार्ड असतं एखादं मीटअप होणं. तर खूप छान वाटतंय हे सगळे इव्हेंट्स होत आहेत ते. आणि इथे ॲडॉप्शन कॅम्प्स पण आहेत, फूड ब्रँड्स पण आहेत वेगवेगळे, खूप साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळत आहेत. तर मला पेटफीडला खरंच thank you म्हणायचं आहे. आणि ह्यातनं म्हणजे लोक मोटिवेट होत आहेत की नाही का आपण आपल्या पेटची अजून चांगली काळजी कशी घेऊ शकतो, आणि त- त्यांना पण ते पण डिझर्व करतात त्यांच्या आयुष्यात एक दिवस ज्याच्यात ते एन्जॉय करू शकतात. तर अ, मला thank you म्हणायचं आहे पेट फीडला.
मी पहिले पण त्यांच्यासोबत ग्रूमिंगसाठी गेलो आहे. बाकीच्या गोष्टी पण ते करतायत, जसं ब्रँडिंगच त्यांचंच हे नाही, बट ते बाकीचं पेट अडॉप्शन, पेट सर्क्युलेशन. आम्ही पण आमच्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून पण डोनेशन्स घेतो आणि आम्ही ते स्ट्रीट डॉग्सला फीड वगैरे करायचं ट्राय करतो. सो आमचं पण पेटचं नाव कॅस्पर अंडरस्कोर देसाई आहे. सो आम्ही पण थर्टी के फॉलोईंगमध्ये आहे, बट आम्ही हे प्रमोट करतो आहे लोकांसाठी.
आजकाल अ, तुम्ही ॲनिमल क्रुअलिटी तर बघतातच की फीडर असतो तर त्याला सोसायटीमधले काय काय लोक जाऊन त्रास देतात. तर आम्ही आमच्या माध्य मीडियाच्या माध्यमातून हे बघतोय की त्या फीडर्सला कसा त्रास नाही होऊ आणि त्यांना जाऊन कसं सपोर्ट करू, म्हणून आम्ही स्वतः एक टीम बिल्ड करतोय की म्हणजे प्रत्येक प्राणीला हा न्याय मिळाला पाहिजे, कारण की आपल्या लॉजमध्ये ॲनिमल्ससाठी एवढं फर्म लॉ नाही आहे, म्हणजे क्षुल्लक अमाऊंट देऊन लोक सुटून जातात मोठे मोठे क्राईम करून. तर त्याच्यासाठी आम्ही एक कम्युनिटी बिल्ड करतो आणि अ, इथे येऊन आम्हाला तसे लोक मिळतात, आम्ही जुळतो, आम्हाला सपोर्ट मिळतो आणि आम्ही ह्याच्यात मोठं एक अ, चित्र बघतोय की कसं सगळ्या ॲनिमल्सला आपण जस्टिस देऊ शकतो. Thank you so.